I P L नंतर अर्जुन तेंडुलकर देवदर्शनाला, कोल्हापूरच्या नृसिंहवाडीतील दत्त महाराजांचं घेतलं दर्शन. I P L दोन हजार चोवीस स्पर्धेतील साखळी फेरीतील सामने समाप्त झाले आहेत. Kolkata Knight Riders, Sunrisers Hyderabad, Rajasthan Royals आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोर या चारही संघांनी प्ले ऑफमध्ये प्रवेश केलेला आहे. तर हार्दिक पंड्याच्या नेतृत्वाखाली खेळणारा मुंबई इंडियन्सचा संघ या स्पर्धेतून बाहेर पडलेला आहे. मुंबईचा संघ प्ले ऑफमधून बाहेर पडणारा पहिला संघ ठरलेला होता. दरम्यान ही स्पर्धा झाल्यानंतर मुंबईचा गोलंदाज अर्जुन तेंडुलकर देवदर्शनासाठी गेल्याचं पाहायला मिळालं आहे, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. I P L झाल्यानंतर अर्जुन तेंडुलकर कोल्हापूरच्या नृसिंहवाडीतील दत्त महाराजांच्या दर्शनाला पोहोचलाय. तेंडुलकर कुटुंबियांची नृसिंहवाडीतील दत्त महाराजांवर श्रद्धा आहे, त्यामुळे ते दर्शन घेण्यासाठी कोल्हापूरला येत असतात. यापूर्वी सचिन तेंडुलकरने आणि अर्जुन तेंडुलकर यांनी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी हजेरी लावली होती. मात्र यावेळी अर्जुन तेंडुलकर एकटा देवदर्शनाला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.